नमस्कार मित्रांनो, मराठी रंग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन आता सायलीला प्रपोज करणार असतो. त्याच्यामुळे चैतन्य आणि अर्जुन दोघेही मिळून सायलीला आता प्रपोजरची चिठ्ठी लिहित असतात. तर चैतन्य अर्जुनला सांगतो की लिही आता चिठ्ठीवरती, Mrs Sayali I love you. तर मग अर्जुन लगेच चैतन्याला म्हणतो, ऐक ना चैतन्य, मिसेस सायली लिहायचं की नुसतं सायली? पण मात्र चैतन्य वैतागत अर्जुनला म्हणत असतो, तुला काय लिहायचं ना ते लिही, फक्त तू ना लिही पटकन. अर्जुन आता त्या कागदावरती Mrs Sayali I love you असं लिहू लागतो. पण मात्र चैतन्य वैतागत अर्जुनकडे बघत असतो. त्याच्यानंतर अर्जुन चिठ्ठी लिहितो आणि चैतन्य आता अर्जुनला म्हणत असतो, एक नंबर, आता ही जाऊन चिठ्ठी आपण खाली ठेवून देऊयात, म्हणजे एकदा का सायली वहिनीने चिठ्ठी वाचली की काम झालं. आता अर्जुन म्हणत असतो, पण मात्र चैतन्य जर मिसेस सायलीने चिठ्ठी वाचली आणि त्या रागावून घर सोडून निघून गेल्या तर? याच्यावरती आता चैतन्य म्हणू लागतो, अरे अर्जुन, आता तू परीक्षेला बसलाय ना, मग रिझल्टचा विचार कशासाठी करतोयस? आणि जरी तू नापास झाला तरीसुद्धा माझा खांदा आहे की तुला रडायला. अर्जुन लगेच चिडतो आणि त्या वहीने चैतन्यला मारतो. मग त्याच्यानंतर चैतन्य म्हणू लागतो की नाही नाही, जास्त स्ट्रेस नको घेऊ, होशील तू पास. चैतन्य आता खूप तोऱ्यामध्ये ती चिठ्ठी फाडतो आणि चिठ्ठीची घडी घालत चैतन्याला म्हणतो, जे काही व्हायचंय ते होऊ दे, आज माझ्या प्रेमाची केस मी कायमची क्लोज करतोच. आणि मग त्याच्यानंतर चैतन्यसुद्धा खुश होतो आणि अर्जुनला ऑल the best असं विश करतो. त्याच्यानंतर सायलीने बिस्किट बनवलेले असतात. मग त्याच्यानंतर इकडे विमल म्हणत असते की सायलीताई, बिस्किट खरंच खूपच छान झालेत, पण मात्र पूर्णाचीला डायबिटीस असल्यामुळे गोड बिस्किटं खायची नसतात, म्हणून पूर्णाची म्हणते, काय बाबा बिस्किटांचं कौतुक, किती जरी काय झालं ना तरीसुद्धा आम्हाला खारेच बिस्किटं खावे लागतात. मधुभाऊंनासुद्धा आता खारीच बिस्किटं खायला भेटलेली असतात. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे चैतन्य आणि अर्जुन दोघेही येतात. तर मग त्याच्यानंतर पूर्णाची विचारते, काय रे काय झालं? त्याच्यावरती आता अर्जुन घाबरत घाबरत सांगतो की ते मग खाली ठेवण्यासाठी आलो होतो. पूर्णाजी आता अर्जुनला म्हणत असते, तुला ना किचनमध्ये जाण्यासाठी फक्त काही ना काहीतरी कारण हवं असतं. इकडे आता विमलसुद्धा अर्जुनला म्हणत असते की अर्जुन दादा, मला आवाज तरी द्यायचा, मी आले असते मग नेण्यासाठी. इकडे प्रतिमासुद्धा आता अर्जुनला चिडवत म्हणत असते, नाही तो जर मग ठेवण्यासाठी नसता आला तर त्याला सायली कशी काय दिसली असती? आणि सगळेच आता प्रतिमाच्या बोलण्यावरती हसायला लागतात. इकडे अर्जुनला तर सायलीला ती चिठ्ठी द्यायची असते, त्याच्यामुळे अर्जुन वेगळ्याच विचारांमध्ये असतो. इकडे आता अर्जुन प्रतिमाला म्हणतो, काय प्रतिमा आत्या तू सुद्धा हे मला कायम चिडवत असतातच, पण मात्र तू सुद्धा आता सामील झालीस का? चैतन्य आता हळू आवाजामध्ये अर्जुनला सांगत असतो, अरे जा किचनमध्ये आणि गपचूप चिठ्ठी ठेवू नये. पण मात्र अर्जुनसुद्धा हळू आवाजामध्ये चैतन्याला म्हणत असतो, अरे सगळेच माझ्याकडे बघताय, कशी चिठ्ठी ठेवू? याच्यावरती आता चैतन्य म्हणतो, मग ठीक आहे फाडून टाक. तर अर्जुन लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो की नाही. तर मग अर्जुनचा आवाज घरातले ऐकतात आणि त्याच्यानंतर मधुभाऊ लगेच अर्जुनला विचारतात, जावे बापू काय हो, काय झालं? अर्जुन म्हणतो, काही नाही, ते मग ठेवायचं आहे ना मला, जातो. आणि अर्जुन शांतपणे किचनमध्ये येतो आणि सायलीसुद्धा अर्जुनकडे बघत असते. सायलीला सुद्धा आता हे सगळं जरा वेगळंच वाटत असतं.
अर्जुन मग ठेवतो आणि लगेच चैतन्यकडे इकडे निघून येतो. तर मग आता चैतन्य लगेच आता अर्जुनला हसत म्हणतो, अरे वा क्या बात आहे, जमलं तुला, म्हणजेच की तू चिठ्ठी ठेवून सुद्धा आला. अर्जुन आता लगेच शांतपणे चैतन्यला म्हणतो, नाही, चिठ्ठी खिशातच राहिली. चैतन्य आता अर्जुनवरती खूपच वैतागतो आणि आता चैतन्य ओरडत अर्जुनला म्हणतो, हे घे पकड माझा मग, आता माझा मग ठेवू नये आणि लास्ट चान्स आहे, यावेळी चिठ्ठी ठेवूनच आहे. तर अर्जुन म्हणतो, ओके ओके चालेल. अर्जुन चैतन्याचा कप ठेवण्यासाठी किचनमध्ये जातो, पण अर्जुन पूर्णपणे गोंधळून गेलेला असतो. अर्जुन किचनमध्ये कप ठेवतो आणि त्याच्यानंतर ती चिठ्ठीसुद्धा हळुवारपणे खिशातून काढून तिथेच ठेवतो. त्याच्यानंतर अर्जुन आता किचनमधनं बाहेर येऊन लागतो, पण मात्र तो गोंधळलेला असल्यामुळे तिथे असणारं भांडं खाली पडतं. सगळेच आता अर्जुनकडे बघायला लागतात आणि सगळे त्याची ती झालेली अवस्था बघून हसत असतात. सायलीला तर नेमकं काय चाललंय काहीच समजत नसतं. मग त्याच्यानंतर अर्जुन आता चैतन्यजवळ येतो आणि चिठ्ठी ठेवली म्हणून त्यांच्या दोघांचाही गोंधळ सुरू असतो. तर मग सायली आता अर्जुनला विचारते, काय हो काय झालं, तुम्हाला काही हवं आहे का? याच्यावरती अर्जुन काहीही हवं नाही असं सांगतो. चैतन्य लगेच अर्जुनला स्टडीमध्ये घेऊन जातो. मग अर्जुन लगेच घाबरत घाबरत चैतन्यला म्हणत असतो की मला ना खूप भीती वाटतीये, मेन म्हणजे माझा BP आता लो होतोय. अर्जुन आता म्हणत असतो, मला एक सांग, मिसेस सायलीने चिठ्ठी उघडली असेल ना, म्हणजे आता चिठ्ठी ठेवून अर्धा मिनटं झालाय. याच्यावरती चैतन्य म्हणतो, अरे वा अर्धा मिनटं झालाय का? अर्जुन आता म्हणतो की तू मला चिडवू नकोस हा, चल ना आपण चिठ्ठी ठेवल्यानंतर त्यांनी चिठ्ठी उघडली असेल, त्यांचं एक्सप्रेशन तरी बघावं लागेल ना, आपण इथे जर राहिलो तर आपल्याला कसं समजेल, चला आपण तिथे जाऊयात. मग त्याच्यानंतर अर्जुन तिकडे जाऊ लागतो. चैतन्य अर्जुनला मागे खेचतो आणि त्याला म्हणू लागतो, प्रेमात पडल्यानंतर लहान मुलासारखं वागणं हे कंपल्सरी असतं का? अर्जुन आता म्हणत असतो, पण ते खरं आहे, बघावं लागेल ना एक्सप्रेशन काय असतील ते. चैतन्य आता म्हणतो, तू अशा अवस्थेमध्ये बाहेर जाणार आहेस ना, बीपी वाढलाय ना, थोडंसं थांब, जरासा दीर्घ श्वास घे. अर्जुन आता दीर्घ श्वास घेत असतो आणि आता चैतन्य अर्जुनला विचारतो, बरं वाटतंय का? पण मात्र अर्जुनचं सगळं लक्ष त्या सायलीच्या चिठ्ठीकडे बाहेरच असतं. पण मात्र चैतन्य आता अर्जुनला शांतपणे तिथे खाली बसवतो, आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात आता इकडे हॉलमध्ये प्रिया येते. इकडे मधुभाऊ आणि पूर्णाजी दोघे एकमेकांशी बोलत असताना मधुभाऊ पूर्णाजीला म्हणतात, अन्नपूर्णा मॅडम, तुमच्या त्या ट्रस्टचा ना आम्हाला खूप फायदा झाला. आता पूर्णाजीसुद्धा म्हणत असते, कारण की आमच्या ट्रस्टचा तो हेतूच असतो. इकडे दुसरीकडे प्रिया आता तिथे कप ठेवण्यासाठी जाते, तिचा कप ठेवते आणि लगेच इकडे हॉलमध्ये येते. बरं झालं आता प्रिया ती चिठ्ठी पाहत नाही. चैतन्य आता अर्जुनला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. मधुभाऊ, पूर्णाजी, प्रतिमा हे तिघेही एकमेकांशी बोलत बोलत गप्पा मारत असतात. इकडे अर्जुनचं लक्ष सगळं सायलीकडेच असतं की सायलीने ती चिठ्ठी पाहिली असेल की नाही. सायली मात्र इकडे किचनमध्ये तिचं तिचं काम करत असते. सायलीचं त्या चिठ्ठीकडे लक्षसुद्धा गेलेलं नसतं. अर्जुन इकडे चैतन्यला म्हणत असतो, हे बघ माझा बीपी ना एकदम नॉर्मलवरती आलाय, आता हार्ट अटॅक येण्याच्या आधी ना आपण ती चिठ्ठी मिसेस सायलींना उघडताना बघूयात. चैतन्य आता म्हणत असतो की अर्जुन तुला जरासुद्धा चैन पडत नाही का रे?
अर्जुन म्हणत असतो, अरे चैतन्य नाही पडत, बाहेर मिसेस सायली चिठ्ठी उघडत असतील आणि मी ते सगळं सोडून माझे श्वास मोजत बसू का? तर अर्जुन काय ऐकतच नसतो. चैतन्य आता म्हणतो, बरं ठीक आहे चल जाऊयात. आणि ते दोघेही आता बाहेर येऊन उभे राहतात. त्यानंतर इकडे बाहेर हॉलमध्ये पूर्णाजी प्रतिमाला विचारत असते, तुला नेण्यासाठी रविराज येणार आहे का गं? म्हणजे आले असते तर आमचं बोलणं झालं असतं, कारण आम्ही खूप दिवसापासून बोललो नाही आहे. याच्यावरती आता प्रतिमा म्हणते, नाही म्हणजे आमच्यात तसं काही बोलणंच नाही झालं, आम्ही जरा अचानक घरातून निघालो ना म्हणून. इकडे अर्जुन आणि चैतन्य यांच्या दोघांचंही लक्ष सायलीकडे किचनमध्ये असतं. ते सगळं प्रतिमासुद्धा नोटीस करते आणि प्रियासुद्धा त्यांच्याकडे पाहते. त्याच्यानंतर सायली आता किचनमधनं ते कप धुण्यासाठी तिथे जाते आणि मग त्याच्यानंतर चैतन्य आणि अर्जुन ते सगळं बघतच असतात. अर्जुन हसत लगेच चैतन्याला म्हणतो, मिसेस सायली गेल्या बघ तिकडे, आता चिठ्ठी वाचल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती अशी मोठी स्माईल येणार. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन आता चैतन्याला म्हणतो, जर त्यांनी स्माईल केलीच नाही तर? ती चिठ्ठी वाचून त्या जर भडकला तर मी काय करू? याच्यावरती आता चैतन्य म्हणतो, अरे तू थांब ना जरा, चिठ्ठी तर वाचू दे आधी. अर्जुन आणि चैतन्य दोघीही सायलीकडे बघतच असतात. त्याच्यानंतर सायलीचं लक्ष त्या कागदाकडे जातं आणि सायली विचार करू लागते की इथे नेमकं कसला कागद ठेवलाय. सायली आता तो कागद पाहू लागते. इकडे अर्जुन आणि चैतन्य दोघीही घाबरत घाबरत सायलीकडे बघतच असतात. पण मात्र तो दुसरा तिसरा कसलाही कागद नसून तो किराणाचा कागद असतो. आणि सायली पाहते आणि स्वतःशीच विचार करते, हा कागद नेमकं इथे कोणी ठेवला? बहुतेक आईंनी केलेला जुना कागद येतो. त्याच्यामुळे सायली आता तो कागद फाडते आणि आता इकडे डस्टबिनमध्ये टाकून देते. तर मग ते सगळं पाहता अर्जुन खूपच इमोशनल होतो आणि चैतन्याला म्हणतो, मिसेस सायलीनी मी केलेल्या प्रेमाचा कागद फाडून टाकला म्हणजे त्यांच्या नजरेमध्ये माझ्या मनात काहीच किंमत नाही आहे. त्यांचा चेहरा बघितला का? त्यांच्या चेहऱ्यावरती काहीच एक्सप्रेशन नव्हते. याच्यावरती आता चैतन्य विचार करू लागतो, मला सुद्धा काहीच समजत नाही की सायली असं कसं वागू शकते. अर्जुन आता म्हणत असतो की मी आत्ताच्या आत्ता जातो आणि त्यांना जाब विचारतो. चैतन्य आता अर्जुनला थांबवतो आणि त्याला म्हणत असतो की नाही नाही, आत्ता लगेच जाऊन विचारणार आहेस का तू? थांब ना जरा तू. याच्यावरती आता अर्जुन म्हणत असतो, पण ते एवढं क्रूर कसं वागू शकतात? प्रतिमा, पूर्णाजी सगळेच तिथे असतात आणि ते तिघेही एकमेकांशी गप्पा मारत असतात. चैतन्य आता अर्जुनला लगेच वरती घेऊन जातो. इकडे आता अस्मिता प्रियाला विचारत असते की काय चाललंय हे सगळं. याच्यावरती आता प्रिया म्हणते, वरती चल मी सांगते सगळं. प्रिया आणि अस्मिता दोघीही रूममध्ये येतात. अस्मिता आता म्हणत असते, तन्वी काय झालंय गं? म्हणजे तुझा चेहरा सांगतोय की नक्कीच काहीतरी घडलंय. प्रिया आता म्हणते, मगाशी तू आत आल्यानंतर मी बाहेर थांबले होते बघ. याच्यावरती आता अस्मिता म्हणते, हो ना, काय झालं त्याचं? प्रिया आता म्हणत असते, तेव्हा मी विचार करत होते की मिळालेल्या माहितीचा कसा उपयोग करून घेता येईल. याच्यावरती अस्मिता विचारते की कसली माहिती? प्रिया आता घडलेला सगळा प्रकार अस्मिताला सांगू लागते. जेव्हा म्हणजे चैतन्य आणि अर्जुन दोघेही सायलीसाठी ती I love यूची चिठ्ठी लिहित असतात, तेव्हाच प्रिया तिथे खिडकीमध्ये ऐकून त्यांच्या दोघांचंही बोलणं ऐकलेलं असतं.
आणि मग त्याच्यानंतर अर्जुन चैतन्याचं नेमकं काय चाललंय हे प्रियाला सगळं काही समजलेलं असतं. इकडे आता अस्मिता लगेच म्हणते, म्हणजे तू चैतन्य आणि अर्जुन यांच्या दोघांचंही बोलणं चोरून ऐकलं. याच्यावरती प्रिया आता म्हणत असते, त्याला चोरून ऐकणं नाही म्हणत, महत्त्वाची माहिती मिळवणं असं म्हणतात. आता हा मुद्दा आहे का? याच्यावरती आता अस्मिता म्हणते, नाही नाही, मुद्दा हा नाही आहे. असं आहे की अर्जुनने सायलीसाठी I love यूची चिठ्ठी लिहिली होती आणि सायलीने ती चिठ्ठी फाडून टाकली. पण सायलीने चिठ्ठी का फाडली? त्यांच्यामध्ये काही भांडण होतं का? प्रिया आता म्हणत असते, अगं त्यांच्यात भांडण कसलं आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये कसलं आलंय प्रेम? अस्मिता आता म्हणत असते, हे बघ हे बाई, तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय ना जरा लांबच ठेव. तू दरवेळी काही ना काहीतरी करतेस आणि तोंडावरती पडतेस. अगं ते दोघं ना खरंच एकमेकांच्या प्रेमामध्ये पडलेत. ते सतत एकमेकांना मिठ्या काय मारत असतात, एकमेकांमध्ये हरवलेले काय असतात. मग फक्त मला एवढं का कळत नाही आहे की सायलीने ती चिठ्ठी फाडून फेकून का दिली? याच्यावरती प्रिया आता म्हणत असते, मग मला बोलू दिलं तर तुला समजेल ना की सायलीने चिठ्ठी नेमकं फाडली तरी का? अस्मिता म्हणते की हो हो बोल. तर मग प्रिया म्हणते, जेव्हा मी चैतन्य आणि अर्जुन यांच्या दोघांचंही बोलणं चोरून ऐकलं ना तेव्हा मला एक आयडिया सुचली. म्हणजेच की प्रिया आता अस्मिताच्या रूममध्ये घडलेल्या प्रकरणाबद्दल विचार करत असताना तेवढ्यात तिला त्या किराण्याची यादीची वही दिसते. प्रिया आता त्याच्यामधली एक कागद फाडून घेते आणि तो कागद आता तिथे नेऊन ठेवते. म्हणजे जेव्हा किचनमध्ये जेव्हा प्रिया तो कप ठेवण्यासाठी गेलेली असते तेव्हाच प्रियाने त्या चिठ्ठीची अदलाबदल केलेली असते आणि परत हॉलमध्ये सगळ्यांशी बोलण्यासाठी आहे तशी उभी राहिलेली असते. इकडे आता अस्मिता म्हणते, हे तू बेस्ट केलंस की अर्जुनचं I love you हे सायलीपर्यंत पोहोचूच दिलं नाही. आणि मग त्याच्यानंतर हे ऐकल्यानंतर अस्मितासुद्धा खूप खुश होते. अस्मिता आता म्हणत असते, पण मला एक सांग, अर्जुन सायलीला रूममध्ये किती वेळा I love you बोलत असेल, तुला एक चिठ्ठी फाडून काय मिळालं? त्याच्यावरती प्रिया आता म्हणत असते, हे बघ अस्मिता, तुझ्या लहान मेंदूला ना जास्त ताण नको देऊ, जास्त विचार केला ना तर चेहऱ्यावरती सुरकुत्या पडतात, त्याच्यामुळे तू शांतच बस. तर मग अस्मितासुद्धा आता शांत बसते. इकडे दुसरीकडे प्रिया आता स्वतःशीच म्हणते, अर्जुन सायलीला एकमेकांपासून दूर करण्यासाठी मला किती मूर्ख लोकांशी मैत्री करावी लागते. कदाचित ते कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी सुद्धा मला हिचीच मदत लागेल, म्हणून आता मला हिला सहन करावंच लागणार आहे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत चैतन्य आता त्या डस्टबिनमधनं तो कागद काढून आणतो. त्याच्यानंतर अर्जुनच्या प्रेमाचा नेमकं किराणा मालाची यादी कशी झाली हे पाहता चैतन्याला सुद्धा खूप मोठा प्रश्न पडतो. त्याच्यानंतर ते दोघेही आता विचार करू लागतात की हे नेमकं कसं काय झालं. त्यानंतर आता इकडे प्रतिमा आणि प्रिया दोघीही घरी चाललेले असतात. आता प्रिया आणि प्रतिमा घरी आल्यानंतर प्रतिमा प्रियाला म्हणते की गाडी थांबव इथेच, मी जरा चक्करा मारून येते. मग त्याच्यानंतर प्रतिमा तिथेच बाजूला चक्कर मारू लागते, पण मात्र तेवढ्याच समोरून आता प्रतिमा महिपतला तिथे आलेलं पाहते आणि महिपतला तिथे आलेलं पाहता प्रतिमाला लगेच मागचा प्रकार आठवतो आणि या गोष्टीमुळे प्रतिमा खूपच घाबरून जाते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.